नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत.
आज एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. शेवग्याच्या शेंगापासून आज काहीतरी बनवायचं आहे. तर कसं आहे, हं.
शेवग्याच्या शेंगा आपल्याला फ्राय करायच्या. गावी गेलेला तर गावावरून बऱ्याच शेंगा आणल्या, तर आता भाजी किती खाणार किंवा डालीत किती टाकणार, तर काहीतरी एक नवीन बनवतोय आपण.
हो. हां, तर
नवीन म्हणजे शेवग्याच्या शेंगा फ्राय, तवा फ्राय.
फ्राय करणार आहे. ओके. कसं आहे, शेवग्या शेंगाचा आता सीझन आहे. या सीझनमध्ये जेवढ्या शेंगा खाता येतील तेवढ्या खायच्या, वेगवेगळ्या पद्धतीने काय काय बनवून बनवून.
हो, आणि शेंगा हे असा पदार्थ आहे ना, म्हणजे अशी भाजी आहे की ती भाजी आहे ना औषधी आहे, म्हणजे शरीरासाठी खूप चांगली असते.
हो. हो, चांगली असते.
आपण मार्केटमध्ये दोन शेंगा घेतो वीस रुपये पंधरा रुपये, जसं काय जो भाव असतो तो.
हं.
तर आता गावी काय आमच्याकडे झाड आहे ना, त्याला खूप शेंगा लागतात, खूप म्हणजे खूप.
हो.
तर आता गावावरून बऱ्याच साऱ्या घेऊन आलेला, तर काल भाजी झाली, आज काय बनवायचं, तर आज जरा हे नवीन पदार्थ काहीतरी फ्राय.
हं. शेवग्या शेंगा आता फ्राय करायचे आहेत. तर त्याच्यासाठी साधं सोपं साहित्य आहे, पण जे काही साहित्य आहे ते आता पहिलं बघून घेऊ, मग त्याच्यानंतर मग फ्राय करून घेऊया.
हो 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 फ्राय करूया. आपण शेवग्याच्या शेंगा फ्राय करण्यासाठी ह्या दोन शेंगा घेतल्या आहेत आणि बाकी हे एकदम साधं सिंपल साहित्य आहे.
हं, हं. अच्छा.
हे आलं, लसूण, कोथिंबीर त्याच्यापासून बनवलेली पेस्ट आहे, एक दोन चम्मच आहे.
ओके. हं. हं, हं.
Ghadshi Bandhu मसाला एक चम्मचभर, मीठ आहे चवीनुसार आणि हळद पावडर आहे अर्धा चम्मच आणि रवा आणि तांदळाचं पीठ घेतले आपण.
हां. हं. अच्छा. ओके, हे मिश्रण आहे फ्राय करण्यासाठी.
हो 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 एकदम कमी कमी साहित्यामध्ये आपण ह्या शेंगा फ्राय करणार आहोत.
तर पहिलं तर आपण शेंगा चांगल्या प्रकारे आहेत ना,
कापून सोलून घेणार आहोत आपण.
हो, मीडियम साईजच्या कापायच्या आणि त्याच्यावरती जो दोर आहे तो काढून घ्यायचा आपल्याला.
हे अशा एकदम जे मीडियम साईज जशा पाहिजेत तशा ह्या शेंगा आहेत ना, दिसायला मोठ्या आहेत पण कोवळ्या आहेत एकदम.
हं.
हे बघा, अशा जून नाही आहेत.
हो हो.
आणि जून घेतल्यात ना तर शेंगा कशा अशा थोड्याशा कडवट पण लागतात ना, खायला अशा बऱ्या नाही लागत, त्याचा गर छान नाही लागत असा खायला.
हं. हो. आता हे कापून झाल्यात, सोलून घेऊया त्याला चांगल्या प्रकारे.
हां, तर ना आपण ह्या सोलून घेऊया. हे बघा, असे याचे हे दोर आहेत ना, असे सालं दोर काय बोलू शकतो आपण, तसे काढायचे.
हं. आणि इकडे टोपामध्ये आपण ठेवतोय.
हो, आपल्याला दहा मिनटं आहेत ना थोडेसे वाफून घ्यायचे त्यांना आणि त्याच्यानंतर मग फ्राय करायचे.
हं.
फ्राय सोलून झालेले आहेत बघा.
हो.
हं, आता आपण ह्याच्यात आहे ना पाणी टाकूया.
बरं.
शेंगा जेवढ्या शेंगा मावतील ना तेवढंच पाणी टाकायचं, आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे.
अच्छा.
आणि एक थोडंसं आहे ना दोन तीन चिमटी मीठ टाकले आणि एकदम एक चिमटीभर हळद पावडर टाकले बघा.
ओके.
आणि एक हे पाच सहा मिनटं वाफून घेणार आहे, जास्त नाही.
अच्छा. बरं.
हे गॅसवर ठेवलेलं आहे, पाच सहा मिनटं झाली ना, एक उकाळी आली की आपण काढून घेणार आहे.
हं. बरं.
हे बघा शेंगा अशा मस्त झालेल्या आहेत शिजून, म्हणजे एक पाच मिनटं आपण शिजवून घेतल्या, जास्त नाही. एक उकाली आली ना की काढून घ्यायच्या.
अच्छा. हं.
ज्याचं पाणी आहे ना, हे आता शेंगा काढून झाल्यावर पाणी आहे ना ते आपल्याला फेकायचं नाही आहे.
ओके. हं, हं. हां.
डालीत किंवा आपण जी भाजी बनवणार ना काय त्याच्यात हे टाकू शकतो आपण पाणी.
हं, हं, हं. हो.
हे पाणी पण एकदम म्हणजे आपल्याला असं शरीरासाठी चांगलं असतं. हे बघा हे झालेले आहेत आपल्या ह्या शेंगा काढून, थोड्या हलक्याशा शिजलेल्या आहेत.
हं.
पण आहे ना ह्याच्यात आहे ना Ghadshi Bandhu मसाला आहे ना तो टाकणार आहे बघा असं.
हां. ओके.
नंतर मीठ टाकणार आहोत चवीनुसार.
हं.
हळद पावडर आहे अर्धा चम्मच, तो टाकून घ्यायचा आहे पूर्ण.
अच्छा. हं, हं.
हे दोन चम्मच आलं लसूण कोथिंबीर मिरची याचं वाटण आहे ते टाकायचं आहे.
ओके. हं, हं. अच्छा.
आणि हे आपण मच्छीला कसं वाटण लावतो तसं आपण हे वाटण लावून ह्याला एक पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं असं, म्हणजे जरा वाटणात ह्या मुरल्या जातात ना, म्हणून एक असं थोडा टाईम ठेवून द्यायचं.
हं. हो, हो, हो. अच्छा.
हे आता हे वाटण लावून झालं आहे तर आपण ह्याला एक पाच सहा मिनटं ठेवून देतो आहे.
हं. बरं.
त्याच्यानंतर ह्याला फ्राय करायचे. आता हे शेंगा आहेत ना एक पाच सहा मिनटं झालेली आहेत.
हां. ओके.
हां, तर आता आपण हे जे पीठ आहे ना त्याच्यात थोडंसं आपला Ghadshi Bandhu मसाला आहे ना एक पाव चमच टाकतोय आपण.
हं, हं. ओके. हो, कारण मिश्रणाला पण कशी थोडी चव आली पाहिजे ना.
चव आली पाहिजे ना, तांदळाचं पीठ आणि रवा आहे त्याला. आणि थोडंसं मीठ टाकतोय बघा.
हं, हं. अच्छा.
आणि हे व्यवस्थित असं प्रॉपर मिक्स करून घेतोय. हे मिश्रण आहे ना एकदम तांदळाचं पीठ आणि रवा आहे ते एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा.
हं, हं. अच्छा.
आणि जे ह्या शेंगा आहेत ना आपण हे लावून ठेवलेले जे मसाले आहेत त्याच्यात आता हे व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या.
हं. हं, हं. अच्छा.
आणि ही एक एक शेंग आहे ना ही अशी व्यवस्थित अशी
हं. ओके.
अशी करून घ्यायची. आणि अशा सर्व शेंगा आपण करून घेणार आहोत ते बघा.
हं. अच्छा. सर्व बाजूने हे ना आपलं जे मिश्रण आपण बनवलं इकडे रवा आणि पिठाचं, तर ते चारी बाजूने सगळे लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते.
हो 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 व्यवस्थित असं लागलं पाहिजे.
हं.
तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि गरमही झालेला आहे.
हं, हं. हो.
तर आता आपण आहे ना त्यात तेल टाकूया.
ओके. फ्राय करण्यासाठी तेल टाकायचं आणि इकडे हे बघा सगळ्या शेंगा आपण आहेत ना असे.
हो हो पीठ लावून घेतलेलं आहे व्यवस्थित.
हं.
तर आता आपण एक एक शेंग आहे ना हलक्या हाताने अशी फ्राय करायला ठेवूया.
अच्छा.
हे बघा गॅस स्लोच आहे, आपण जोपर्यंत शेंगा टाकतोय ना तोपर्यंत गॅस स्लोच ठेवलेला आहे.
हं.
मग आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. अशा शेंगा आपण सर्व टाकून घेऊया.
एक दोन शेंगा होत्या ना, त्याच्या एवढ्या ह्या शेंगा झालेल्या आहेत.
हम्म. हो.
तर आपण एकदाच तव्यात टाकलेल्या आहेत ह्या.
अच्छा, तर एक साईड शेकूया, नंतर मग दुसरी साईड शेकू आणि मग सर्व बाजू आहे त्यांच्याच मस्त फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला.
हो हो. सर्व बाजूने त्यांना कसं असं व्यवस्थित तेल लागलं ना की व्यवस्थित फ्राय होतात त्या.
हम्म.
जास्त टाईम लागत नाही, एक दहा मिनटं लागतील. एक साईड पाच मिनटं, दुसरी साईड पाच मिनटं. बघा कसं आहे ना, हे आपण एक बाजू आहे ना त्याची आपण अशी बघा थोडीशी लालसर होईपर्यंत पलटून घ्यायची, जास्त एक करपवायचं नाही.
हम्म. हां. ओके.
हे बघा असं.
तीन बाजू असतात ॲक्च्युली शेवग्या शेंगाला. एक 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 बाजू पलटी मारत जायचं.
हो हो हो. पलटी मारायची.
आणि शेवग्या शेंगामध्ये आतमध्ये कसं पाणी असतं ना, त्यामुळे लाईटली पाणी आहे ना आपल्याला तेलामध्ये पडतं, तो आवाज येतोय बघा थोडा.
हो.
तर पलटी मारताना थोडं सांभाळून पलटी मारायचं.
कसं आतमध्ये थोडं पाणी असतं ना, एवढं जास्त उडण्याची शक्यता नसते, पण थोडं थोडं असं तेलामध्ये आवाज येतो ना, असं थोडं हलकंसं तेल उडण्याची शक्यता असते.
हम्म. हो. हम्म.
जास्त तेल लागत नाही, जास्त काय नाही. हे आपण जेवतानाही आपण असं म्हणजे थोडं असं भाजीबरोबर थोडीशी एक दोन शेंगा अशा खाल्ल्या, हां स्टार्टर म्हणून पण, आणि असंच आपण खाऊ शकतो.
स्टार्टर म्हणून पण वापरू शकतो.
खूप छान लागतात ह्या. बघा
एक साधारण दहा मिनिटामध्ये आहे ना शेवग्याच्या शेंगा आता मस्त फ्राय झालेल्या आहेत.
बघा मस्त एकदम कुरकुरीत फ्राय झालेले आहेत बघा असे.
हो.
हे बघा लय भारी अशा कुरकुरीत फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊया.
इकडे आपण टिश्यू पेपर ठेवला आहे, जेणेकरून जर तेल असेलच थोडंफार राहिलेलं तर नाही आहे, पण असेल तरी पण ते निघून जाईल.
हो हो हो. तेलकट पदार्थ म्हटलं की थोडंफार तेल तर येतच ना, तर काय थोडं जे असेल ते टिश्यू पेपरला लागून जाईल.
हो.
हे बघा अशा प्रकारे ना मस्त अशा आपल्या शेवग्याच्या शेंगा फ्राय झालेल्या आहेत. झटपट आपल्या आहेत ना शेवग्याच्या शेंगा तवा फ्राय झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त.
हो, मस्त. हो, ह्या तुम्ही अशाच स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता. आणि हो.
जेवणावर पण आपण जसे की मच्छी कशी एखाद मच्छी लोणचं जे पदार्थ असतात आपण साईडला जे वाढतो कोशिंबीर वगैरे, त्या टाईपमध्ये शेंगा ही अशा बाजूला घेऊन तुम्ही खाऊ शकता जेवणावर.
हम्म. हां. हो, मस्त कुरकुरीत झाल्यात.
साधा वरण भात आणि ह्या शेंगा लय भारी होतात, एकदम मस्त.
हम्म. टेस्टी झाल्यात. म्हणजे आपण जेवणावर आहे ना थोडं मध्ये मध्ये टेस्टी म्हणून खाऊ शकतोय.
हो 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 एकदम भारी.
आणि अप्रतिम कसं आहे, आपण शिजवून घेतलेल्याच आहेत, त्यामुळे फ्राय करून त्याची हो हां त्यामध्ये चव आहे ना अजूनच भारी लागते.
आणि आपण फ्राय करतो ना त्याच्यातही शिजल्या जातात त्या आणि मसाले प्रॉपर लागतात त्याला. हो,
तर अशा पद्धतीने तुम्ही आहे ना ह्या शेवग्याच्या शेंगा फ्राय करून बघा आणि आम्हाला सांगा तुमच्या शेंगा कशा झाल्या होत्या. तर परत अशा नवीन रेसिपी आम्ही घेऊन येऊच, तोपर्यंत tata, Bye bye.
bye bye.